समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. जीवनाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन हे ब्रीदवाक्य घेऊन Arihant urban cooperative credit society limited Palus यांच्या नव्या शाखेचा वसगडे येथे प्रारंभ करण्यात आला. शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दीपावली धनत्रयोदशीच्या शुभमुहूर्तावर Arihant urban cooperative credit society limited Palus यांच्या वसगडे येथील नव्या शाखेचा शुभारंभ महाराष्ट्र पतसंस्था फेडरेशनचे महासचिव शशिकांत राजोबा यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून करण्यात आला. तत्पूर्वी दीपक पाटील व त्यांची पत्नी सौ दिव्या पाटील यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी वसगडे गावचे माजी सरपंच श्रेणिक पाटील, सन्मान शिक्षण संस्थेचे बाळासाहेब यादव, सूरज पाटील, संस्थेचे वसगडे शाखा चेअरमन डॉक्टर सुहास पाटील, उद्योजक संजय जाधव, अमोल शेडशाळे, रमेश पाटील, अरविंद शेडशाळ, अनुप कुलकर्णी, भिलवडी गावच्या माजी सरपंच सीमा शेटे, आशाताई मोहिते, नांद्रे गावचे ग्रामविकास अधिकारी सचिन महिंद पाटील यांच्यासह संस्थेचे संचालक, पदाधिकारी, सभासद तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष शीतल किनीकर यांनी केले. वसगडे शाखेच्या उद्घाटन समारंभानंतर बोलताना शशिकांत राजोबा म्हणाले की, ध्येय, चिकाटी आणि विश्वास याच्या जोरावर भिलवडीसारख्या ग्रामीण भागातील शीतल किनीकर यांनी लहान वयामध्ये अनेक आव्हानांना सामोरे जात पतसंस्थेच्या माध्यमातून बँकिंग क्षेत्रामध्ये आपले नाव कमवले आहे. त्यांनी अल्पावधीत उत्तुंग भरारी घेत अरिहंत पतसंस्थेच्या तिसऱ्या शाखेचा शुभारंभ केला आहे. त्यांच्यावर लोकांचा असलेला विश्वास व किनीकर यांचा समाजासाठी काहीतरी करण्याचा ध्यास याच्या बळावर ते आज या उंचीवरती पोहोचले आहेत. अगदी कमी वेळेत संस्थेने तब्बल चौदा कोटी रुपयांच्या ठेवीचा टप्पा पार केला आहे. ही कौतुकास्पद बाब बाब आहे. यावेळी सन्मान शिक्षण संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब यादव यांनीही संस्थेच्या उज्ज्वल यशोगाथेची माहिती देऊन शीतल किनीकर यांनी सुरुवात केलेल्या अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या तिसऱ्या शाखेच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Arihant urban cooperative credit society limited पलूसचे संस्थापक चेअरमन शीतल किनीकर यांनी पतसंस्थेच्या माध्यमातून बँकिंग क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केले आहे. महिला बचत गट, लहान व्यापारी, मजूर, सुतार, चहा व्यापारी, किराणा व्यापारी, पान शॉप असे छोटे व्यावसायिक यांना आर्थिक मदत करून व्यवसाय वाढीस मदत केली आहे. बँकिंगमधील सर्वोत्तम आणि तत्पर सेवा, अर्धसेवा अर्थसेवा देण्यासाठी त्यांनी यापूर्वी पलूस तालुक्यातील माळवाडी येथे शाखा विस्तार करून कर्ज देणे आणि ठेवी स्वीकारणे एवढेच उद्दिष्ट न ठेवता ग्राहकांना घरपोच सेवा देण्यासाठी ते सदैव प्रयत्नशील आहेत.
अनुभवी शिक्षित कर्मचारी वृंद, व्यवहारातील पारदर्शकता, तत्पर सेवा व समाजोपयोगी उपक्रमात सक्रिय सहभाग यामुळे शीतल किनीकर यांनी आपले वेगळेपण दाखवून दिले आहे. शीतल किनीकर यांनी स्थापन केलेल्या Arihant urban cooperative credit society limited Palus व माळवाडी शाखेने अल्पावधीतच लोकप्रियतेचे शिखर गाठले आहे. त्या पार्श्वभूमीवर वसगडे ग्रामस्थांच्या आग्रहास्तव शीतल किनीकर यांनी अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा शाखा विस्तार करताना वसगडे येथे आपल्या आणखी एका शाखेचा शुभारंभ करून अरिहंत पतसंस्थेच्या माध्यमातून बँकिंग क्षेत्रामध्ये आणखी एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकले आहे.
अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन धनत्रयोदशीच्या दिवशी संपन्न होत आहे. निश्चितच अतिशय आनंद आहे आणि धनत्रयोदशीमध्ये जो कार्यक्रम घेतला जातो तिथं धनाची शंभर टक्के भरभराट होते. शीतल किनीकरसारखा एक अवलिया माळवाडीसारख्या भिल्लवडी माळवाडीसारख्या गावातून येतो. तो सुरुवातीला माझ्याकडे आला तो कर्ज मागणीसाठी आलेला होता आणि दोन तीन वर्षानंतर त्याच्या मनात एक वेगळा विचार आला आणि मागणीला येत असताना पण विचार करायचा, सांगलीला यायचं का वसगड्यात यायचं, म्हणजे एवढी आर्थिक स्थिती त्याची तशी बेताची होती. असं असताना त्यानं जिद्द, चिकाटी आणि ध्येय याच्या जोरावरती निश्चितपणानं आधी urban urban Arihant urban cooperative credit सोसायटीच्या निर्मिती केली आणि बघता बघता आज तिसरी शाखा काढून चौदा ते पंधरा कोटीच्या ठेवीचं कलेक्शन आणि विश्वास समाजाचा त्यानं निश्चितपणानं मिळवलेला आहे. त्याच पद्धतीनं जिथं सांगलीला यायचा विचार करणारा माणूस आज अरिहंत काय नाव त्याचं टुरिझमच्या माध्यमातून आज संपूर्ण जगभर सुद्धा सगळ्यांना घेऊन जातो. म्हणजे बरोबर घेऊन जाण्याची आणि सहकार खऱ्या अर्थानं रुजवण्याचं कौशल्य हे शीतल किनीकरला लाभलेलं आहे. त्यांना अशीच भरभराट करावी. फक्त काही नॉर्म्स जे आहेत तेवढे जर पाळले तर संस्थेना निश्चितपणानं चांगले दिवस आहेत आणि लोकांचं जे सहा टक्के, आठ टक्के, दहा टक्के व्याजदरांना पिळवणूक व्हायची ती या पतसंस्थेच्या माध्यमातून निश्चितपणानं थांबलेली आहे. त्यामुळं सर्वांच्या वतीनं मी आधी अरिहंत अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संस्थापक शीतल किनीकर, त्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ आणि स्टाफला दीपावलीच्या निमित्तानं आणि शाखा उद्घाटनाच्या निमित्तानं मनपूर्वक मनपूर्वक शुभेच्छा.
तर एकेकाळी पिग्मी गोळा करणारी व्यक्ती, जे एक उल्लेखनीय बाब आहे की एक वेळ नवरा बायको दोघे जण त्या ठिकाणी दाम्पत्य त्या ठिकाणी पिग्मी गोळा करणारी व्यक्ती आज तीन शाखा या ठिकाणी ज्या म्हणजे या ग्रामीण भागासारख्या या ठिकाणी जी स्थापन होते आणि खरोखर आम्हाला हेवा वाटतो आणि त्याचबरोबर अभिमान वाटतो की एक पिग्मी गोळा करणारी व्यक्ती जर त्या ठिकाणी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी काढत असेल तर निश्चितपणे या समाजानं आणि आमच्यासारख्या एक त्या ठिकाणी या क्षेत्राशी काही निगडीत नसताना सुद्धा त्यांचा आदर्श घेणं हे क्रमप्राप्त ठरेल. आणि त्याचबरोबर सन्मान शिक्षण संस्था आणि त्याचबरोबर अरिहंत कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. सगळेच आमच्या जवळचे आहेत. सन्मान शिक्षण संस्थेवरती, त्याचबरोबर कैलासवासी संजय यादव सरांच्यावरती या ठिकाणी प्रेम करणारी सगळी व्यक्ती या सगळ्या या ठिकाणी नागरिक उपस्थित आहेत. आणि त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी सर्वांना शुभेच्छा देतो आणि उत्तरोत्तर याच शाखांचा त्या ठिकाणी जास्तीत जास्त विस्तार व्हावा आणि सामान्य नागरिकांना त्याचबरोबर त्या ठिकाणी असणाऱ्या सभासदांना त्याचा लाभ व्हावा असं या ठिकाणी धन धनत्रयोदशी दिवशी आणि त्याचबरोबर त्या दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
च्या धनत्रयोदशी या दिवाळीच्या दिवशी शीतल किणीकर साहेबांनी अरिहंत कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जे वसगड्यामध्ये शाखा उद्घाटन केलेले आहेत त्याबद्दल त्यांचं आणि पूर्ण त्यांच्या संचालक मंडळांचं मी अभिनंदन करतो पहिल्यांदा.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.